काळामध्ये म्हणजे कसं की माणदेशाचं मान मान तालुका, सांगोला तालुका, कवठे महांकाळ, पंढरपूर हे इंग्रजाकडं, जत संस्थानाची एकशे सत्तावीस गावं जत संस्थानाकडं आणि इकडे साठ गावं औंधकडं, असं ती विभागणी होती ब्रिटिश काळामध्ये.
बरं. डबळे सरकारकडे. हां. बरं. बरं. हां.
आणि ब्रिटिशांच्या काळामध्ये आपल्याकडं फक्त राजवाडी तलाव बांधला, हे बुद्याळाचा एक तलाव बांधला म्हणजे मजुरांना काम देण्यासाठी, पाऱ्याचा तलाव बांधला.
हां. बरं. हां, हां.
आणि त्यांची जी सिस्टीम होती म्हणजे जिल्ह्याला कलेक्टर असायचे आणि इथं मामलेदार असायचे आणि ते हे जायचं.
हां. हां. हां.
तर एक पंचेचाळीसला दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये एक गोष्ट अशी झाली की
हां.
स्वातंत्र्य चळवळ सुरू झाली होती, गांधींची स्वातंत्र्य चळवळ सुरू झाली होती.
बरं. हो. गांधींच्या विचारसरणी. हो.
आपल्या भागातसुद्धा छोटे मोठे स्वातंत्र्य सैनिक होऊन गेलेले आहेत.
हो. बरं.
ते काय करायचे की त्यावेळेला गांधी टोपी घालायचं आणि हातात एक झेंडा घेऊन रस्त्यावर यायचं आणि महात्मा गांधी की जय, भारत माता की जय असं म्हणायचं.
हं. बरं. हां, हां. हां.
सात आठ दहा लोक येऊन जर म्हणलं ना तर ती आंदोलन सुरू झालं, आंदोलन झालं.
हां. <chuckles> हां, हां.
मोठा मॉब यायचा नाही, भीती होती फार.
हां, हां. हां.
आणि असं गावागावामध्ये होते, जवळ्यामध्ये स्वातंत्र्य सैनिक होते, सांगोल्यामध्ये होते, पांडे वगैरे बरेच लोक होते.
बरं. हां. बरं.
त्यांनी अशी स्वातंत्र्य चळवळसुद्धा केली.
लहान मोठी चळवळ चालू ठेवली.
हां, ही गांधीयन विचाराची होती.
हां. बरं. हां.
आणि ह्याच्या ह्याच्या जोडीला मग काय होतं की सहभोजनाचे कार्यक्रम व्हायचे किंवा स्वावलंब स्वदेशीचा प्रचार व्हायचा, साबण इथं तयार केलं जायचं, सूतकताई केले जायचे.
बरं. हां. बरं.
इकडं एखतपूरला, यलमार मंगेवाडीला माग वगैरे होते, आटपाडीला पण होतं तसं.
हां.
तर ही गांधीयन चळवळ.
बरोबर.
आणि दुसरी एक जी चळवळ होती त्याचा काही थोडा परिसर आपल्याकडं क्रांतिसिंह नाना पाटलांची जी चळवळ होती त्याचा आटपाडी भागामध्ये, कारण ते लपायला औंध संस्थानामध्ये यायचे, म्हणजे इकडे यायचे, कारण संस्थानी राजवट.
हां. बरं. हां, हां. अ, तो जंगलचा थोडाफार प्रदेश असल्यामुळं.
हां, कुंडल, हां कुंडल वगैरे जो भाग आहे ना तो औंध संस्थानामध्ये होता, इंग्रजी राजवट नव्हती तिथे.
हां, हां. हां, हां, हां. बरोबर.
त्यामुळं ते क्रांतिसिंह नाना पाटलाचे जे सगळे सैनिक होते ते कुंडलमध्ये यायचे आणि इकडं औंधला आपल्या आटपाडीच्या परिसरामध्ये यायचे, शेटफळ्याला वगैरे पै पाहुणा असल्यामुळं.
हां. हां. हां, हां. त्यामुळे त्यांच्या विचारांचा प्रभाव तिथं प्रखर होता.
हां, त्यामुळं एक आठ बुद्याळचा जो बंगला आहे तो जाळला होता बेचाळीस साली, तारा तोडल्या होत्या वगैरे हा इंग्रज अधिकाऱ्यांचा, आणि असा हल्ला होता.
बरं. बरं. इंग्रज अधिकाऱ्याचा. हां.
त्यानंतर मग स्वातंत्र्य मिळालं, गांधीजींचा खून झाला.
हो.
आपल्याकडं काय झालं नाही, पण आटपाडीला मात्र ब्राह्मण संस्थान असल्यामुळं आणि थोडं हे असल्यामुळं आटपाडीत मात्र तिकडं खानापूरकडले लोक वगैरे येऊन थोडा उठाव झाला आणि ब्राह्मणांची घरं वगैरे जाळली आटपाडीमध्ये.
बरं. हां. हां. हां, हां. बरं. आटपाडीमध्ये. बरं.
नंतर ती बांधून पण दिली.
हां, हां.
गदिमांचं पण घर त्या काळात जाळलं गेलं, हां जाळलं होतं, हां असं.
गदिमा माडगूळकरांचं पण घर जाळलं होतं. त्या ह्याच्यातच.
तर हे एक स्वातंत्र्यापर्यंतचा इतिहास आहे.